नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मुरलीधर कोडितकर. यूट्यूबवर आपला जो अनवट वाट नावाचा चॅनल आहे त्या चॅनलवर मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, स्वदेशीचा नारा फार जुनाही नाही आणि नवाही नाही, कारण स्वातंत्र्यपूर्व काळापासून स्वदेशीचा नारा देण्यात आलेला होता की विदेशी कपड्यांची होळी करा आणि स्वदेशी स्वदेशी जे आपली उत्पादनं आहेत त्याचा अंगीकार करा. त्यामुळे स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये आणि स्वातंत्र्योत्तर काळामध्ये सुद्धा खादीला विशेष महत्त्व लाभलेलं होतं. त्यामुळे खादी वापरणे, खादी परिधान करणे ह्याच्याकडे स्वातंत्र्यासाठी आग्रही अशा लोकांची भूमिका त्याच्यातून स्पष्ट व्हायची आणि गुलामगिरीच्या शृंखला आम्ही तोडून टाकणार आहोत असा निर्धार त्यामधून व्यक्त व्हायचा. स्वातंत्र्योत्तर काळातसुद्धा खादीला देशसेवेचं, समाजसेवेचं आणि स्वातंत्र्याचा एक अभिमान म्हणून त्या वस्त्राचं एक वेगळं असं वैशिष्ट्य, मोल आणि आकर्षण होतं. त्यामुळे खादी, पांढरे शुभ्र कपडे, मग ते खादीचा शर्ट असेल, खादीचा पायजामा असेल, सदरा असेल, त्याच्यानंतर उपरणं असेल किंवा खादीचं जॅकेट असेल, या सगळ्यांना एक वेगळं वलय, एक वेगळी आत्मीयता आणि ओढ असे, ओढ वाटत असे. कालांतराने ह्याच्यामध्ये बदल होत गेला आणि समाजसेवा, देशसेवा, राजकारण, पुढारी क्षेत्र ह्या सगळ्यांवर खादीचं खादीने आपला जम बसवला, बस्तान बसवलं. कालांतराने राजकारणाचं काय झालं आपल्याला माहीत आहे. तथापि खादीला पुन्हा चांगले दिवस आलेले आहेत. विशेषतः पंतप्रधानांनी खादीचे जॅकेट्स असतील, त्यांचं जे परिधान असेल किंवा त्यांनी खादी आणि ग्रामोद्योगावर दिलेले जे लक्ष आहे, लक्ष केंद्रित करून त्यांनी जे प्रोत्साहन दिलं आहे, त्यामुळे खादी, ग्रामोद्योग यांना पुन्हा चालना मिळून देशी वस्तूंचा अंगीकार करायला एक वेगळं महत्त्व लाभलेलं आहे. आणि त्यामुळे आता खादी हा खादी असेल, लिनन असेल, ते काय एक वेगळा स्टेटस सिम्बॉल झालेला आहे. आता तुम्ही म्हणाल की एवढं तुम्ही सगळं आम्हाला नमनाला घडाभर तेल का वाहता कोडितकर असं तुम्ही म्हणू शकता, परंतु ते सांगण्याचं कारणसुद्धा तसं महत्त्वाचं आहे. कारण आता खादीचे टी शर्ट येऊ घातलेले आहेत. आपल्याला टी शर्ट म्हणलं तर तामिळनाडूमधला तिरपूर हा जो भाग आहे तो टी शर्ट निर्मितीमध्ये देशात अग्रेसर आहे. आणि लायक्रा असेल, पॉलिएस्टर, नायलॉन, का कॉटन या धाग्यांचा टी शर्टसाठी वापर केला जातो. परंतु आता देशी म्हणजे नैसर्गिक पद्धतीने पिकवलेल्या पिकवलेल्या देशी कापसाच्या या कापसाच्या उत्पादनातून हे टी शर्ट तयार करण्यासाठी धागे निर्माण केले जातात. म्हणजे खादीचा जो कापूस आहे त्या कापसा तो नैसर्गिक काप नैसर्गिक पद्धतीने पिकवलेला कापूस आहे आणि त्या देशी कापसापासून ह्या टी शर्टसाठी लागणाऱ्या धाग्या धागा काढण्याचं तंत्रज्ञान विकसित केलेलं आहे आणि त्याच्यातून हे टी शर्ट तयार केले जातात. देशातील हा पहिला प्रयोग आपलं जे वर्ध्याला जे मगन संग्रहालय आहे तिथं हा प्रयोग करण्यात आलेला आहे. आणि पारंपरिक जे टी पारंपरिक टी शर्ट म्हण जे आहेत ते आधुनिक टी शर्ट आहेत आणि ते मी तुम्हाला सांगितलं की लायक्रा, पॉलिएस्टर, नॉयलॉन, कॉटन ह्यापासून तयार केले जातात. आणि लिलन लिलनचंसुद्धा सध्या एक वेगळंच फॅड आहे. त्याच्यामध्ये टी शर्ट दिसून आलेले नाहीत, पण पॅन्ट असतील, शर्ट असतील ते तिथून दिसून आलेले आहेत. तर मगन संग्रहालय वर्धाला जे आश्रम आहे महात्मा गांधींचा, त्या आश्रमाच्या अनुषंगाने आणि खादीचा जो स्वदेशीचा विचार आहे किंवा महात्मा गांधी यांची जी तत्त्व आहेत त्याला अनुसरून मगन संग्रहालय जे कित्येक वर्ष काम करतं आहे त्यांनी हा खादीचा वैविध्यपूर्ण प्रयोग केलेला आहे आणि त्यांच्या संशोधन आणि अभ्यासातून टी शर्ट निर्मितीचं हे काम सुरू झालेलं आहे आणि हा ब्रँड पुढे नावारूपाला येईल असं म्हणायला काय हरकत नाही. सेंद्रिय पद्धतीने पिकवलेला हा कापूस, त्या कापसामधून खादीचा धागा निर्माण करणे आणि त्याच्यापासून हे टी शर्ट विणणे हे वेगळं काम अग्रेसर झालेलं आहे आणि तरुणांना हे खादीचे टी शर्ट नक्कीच भुरळ घालू शकतील असं म्हणायला काही हरकत नाही. आता मगन संग्रहालय जे आहे त्यांनी वर्धा जिल्ह्यामधील समुद्रपूर तालुक्यात दोन हजार सातपासून नैसर्गिक शेतीची चळवळ उभारलेली होती आणि हजारो शेतकरी या नैसर्गिक शेतीच्या चळवळीशी जोडले गेलेले आहेत आणि त्या माध्यमातून देशी कापसाच्या निर्मि उत्पादनावर म्हणजे झाडं वगैरे लागवड करून भर दिला जात आहे आणि मूल्यसंवर्धन करण्यासाठी शेतीमालाच्या उत्पादनाचं मूल्य संवर्धन व्हावं यासाठी हळद, डाळ, मसाले, गहू, ज्वारी आदी उत्पादनांवर प्रक्रिया करण्याची सुद्धा यंत्रसामग्री या मगन जे आपलं चळवळीचं केंद्र आहे म्हणजे मगन संग्रहालय जे आहे, मगन संग्रहालय समिती म्हणजे ज्यांनी हा प्रयोग केला आहे टी शर्टचा, त्यांच्या इथे हे उत्पादन मूल्य वाढवण्याचं काम केलेलं जाल जात आहे. हळद असेल, डाळ असेल, मसाले, गहू, ज्वारी यासाठी. आणि शेकडो गावातील साधारण पाच हजारापेक्षा अधिक शेतकरी या मूल्य संवर्धन कामाचा लाभ घेत आहे. या मगन संग्रहालय संस्थेच्या माध्यमातून गिरड येथे नैसर्गिक शेती विकास केंद्राची स्थापना केलेली आहे आणि युवा शेतकरी ह्याच्यामध्ये सगळं कामकाज पाहत आहे. शेतकऱ्यांनी उपसा उत्पादित केलेल्या कापसाला धागा निर्मिती आणि टी शर्ट निर्मितीतून अधिक चांगलं हे मिळेल, मूल्य मिळेल, म्हणजे महसूल प्राप्ती होईल असं म्हणायला काही हरकत नाही. असं त्यांचं एक उद्दिष्ट आहे. ते उद्दिष्ट ते साध्य करतील असं म्हणायला काही हरकत नाही. स्वातंत्र्य दिन स्वातंत्र्य दिनाला आपण सगळेजण आवर्जून स्वदेशी उत्पादनं वापरून झब्बा, कुर्ता, फेटा बांधतो, खादीचे जॅकेट परिधान करतो. आणि यंदाच्या दोन हजार पंचवीसच्या स्वातंत्र्य दिनाला ज्यांना हे खादीचे टी शर्ट परिधान करून झेंडावंदनला जाण्याची संधी मिळेल त्यांचं आपण कौतुक करूया. मगन संग्रहालयात खादीपासून निर्मित टी शर्ट हे पूर्णतः आपण सांगितलं की सैंदर्य सेंद्रिय पद्धतीने निर्माण केलेला कापूस, त्याच्यापासून निर्माण केलेला धागा आणि त्या धाग्याला द्यायचे जे रंग आहेत ते नैसर्गिक रंगाचा वापर करण्यात आलेला आहे. हे रंग डाळिंब, बाबळीची साल, बिहाडा, झेंडू, त्याच्यानंतर पळसाची फुले, मंजिष्ठाची मुळे, नीळ, काथ म्हणजे पानात पानामध्ये जो काथ्या वापरतो तो काथ आधीपासून तयार केले जातात हे रंग आणि ते नैसर्गिक रंगच वापरले जातात टी शर्टसाठी. आणि ह्या माध्यमातून जे बदलत्या पोशाखाला नवीन आयाम टी शर्टच्या माध्यमातून, विशेषतः खादीच्या टी शर्टच्या माध्यमातून देण्याचा जो प्रयत्न केलेला आहे खादी विभाग मगन संग्रहालय वर्धा यांनी, तो कौतुकास्पद आहे. ते खादी विभागाचे प्रमुख मुकेश लुतडे आणि मगन संग्रहालय समिती वर्ध्याच्या अध्यक्षा डॉक्टर विभा गुप्ता यांचं या निमित्ताने आपण अभिनंदन करूया. आणि तरुणांना अशा प्रकारचे खादीचे टी शर्ट परिधान करायला नक्कीच आवडतील, कारण खादी एक वस्त्र नाही, तो एक विचार आहे, ती एक चळवळ आहे. महात्मा गांधींनी स्वदेशी स्वदेशीची जी मूल्य रुजवली त्या मूल्यांना नवीन नवीन आयाम पैलू देण्याचं काम मगन संग्रहालय करते असं म्हणायला काही हरकत नाही. ग्रामोद्योग, ग्रामीण रोजगार निर्मिती, बचत गट संघटन, नैसर्गिक शेत शेती, शेतकरी संघटन, ग्रामीण स्वच्छता व आरोग्य, मृदा व जलसंधारण जलसंवर्धन, आरोग्यविषयक जनजागृती, तेल स्वराज्य अभियान, देशी बीज संवर्धन अभियान, नैसर्गिक शेती अभियान, ती अधिकाधिक समाज समाजाभि समाजाभिमुख करणे, अशी विविध ध्येय घेऊन हे मगन संग्रहालय समिती वर्ध्याचं काम चालू आहे. त्यांच्या या कामाला आपण शुभेच्छा देऊया. आपल्याला जर काही हातभार लावता आला तर आपण तो जरूर लावूया आणि ह्या टी शर्ट निर्मिती कामाला शुभेच्छा देऊया. त्यांचं हे काम असंच प्रगती करत राहो आणि आपल्या तरुणांमध्ये मगन संग्रहालयाचा हा खादीच्या टी शर्टचा ब्रँड लोकप्रिय व्हावं अशी मी शुभेच्छा देतो आणि आपल्या सगळ्यांना जो हातभार लावता येईल तो आपण लावूया अशी आणि अशा कामात महात्मा गांधींनी रुजवलेल्या अशा कामांमध्ये आपला सहभाग नोंदवूया असं मला या निमित्ताने तुम्हा सर्वांना सांगणं आहे, तुम्हाला सर्वांना विनंती आहे. तेव्हा आपला व्हिडिओ मित्र सुरेश मुरलीधर कोडितकरला रजा द्या आणि अशा चांगल्या कामात आपला सहभाग नोंदवा. आपला हा यूट्यूब चॅनल जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. ह्या अनवट वाटेवर जोडत राहा लोकांना, वारकरी व्हा, वाटसरू व्हा, एवढंच मला तुम्हा सर्वांना या निमित्ताने सांगायचे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. धन्यवाद.